pen येथे अरुणोदय एस टी कर्मचारी सहकारी पतसंस्थेची वार्षिक सभा ही बुधवारी 20 ऑगस्ट रोजी pen येथील गांधी मंदिर हॉल येथे संपन्न झाली आहे. अ शेरा मिळाला असला तरी हा शेरा कर्मचाऱ्यांनी ठेवलेल्या विश्वासामुळे मिळाला आहे आणि असाच विश्वास ठेवल्याने ठेवीदार वाढत असल्याने पतसंस्था नफ्यात आहे असं अध्यक्ष समित म्हात्रे यांनी अहवाल वाचताना सांगितलंय. प्रसन्न पाटील यांनी प्रास्ताविक करताना पतसंस्थेच्या 20 वर्षांच्या कार्याची माहिती दिली आहे. तर पतसंस्थेमध्ये 7 कोटी असून केवळ 11 वर्षात अ वर्ग प्राप्त झाले तर पतसंस्थेचे 792 सभासद आहे. शैक्षणिक कर्ज, तातडीने कर्ज दिले जाते, तसेच व्याजदरातील 10 टक्क्यांवरील 1 टक्क्यावर काम केले जाते. तर निवृत्त कर्मचारी हे 75% ठेवीदार असल्याने त्यांनी ह्या ठिकाणी हे सांगितलं आहे. या प्रसंगी एस टी कर्मचारी यांच्या 10वी आणि 12वीवर उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला आहे. तर निवृत्त कर्मचाऱ्यांचा आणि ठेवीदार सत्कार करून सन्मानित करण्यात आला आहे.
आज अरुणोदय पतसंस्थेची 20वी वार्षिक सभा आहे आणि या सभेसाठी आपल्या संपूर्ण जिल्ह्यातून म्हणजे रायगड विभागाच्या अंतर्गत जे आगार आहेत, महाड, अलिबाग, श्रीवर्धन, pen, रोहा, कर्जत, माणगाव, मुरुड या सर्व आगारातून हे संचार सभासद उपस्थित राहिलेले आहेत. पतसंस्थेला 20 वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि सभासद संख्येत गत वर्षात जवळ 150 ते 200 सभासदांनी वाढ आज 792 सभासद संख्या आहे. ठेवी जवळजवळ 95 लाखाच्या आसपास आपल्या कर्मचाऱ्यांच्या ठेवी आहेत आणि ही अरुणोदय पतसंस्था ही माझ्या मते जिल्ह्यातली एकमेव पतसंस्था असेल की जी 10% या अत्यंत माफक व्याजदरात सर्व आपल्या सभासदांना कर्ज वाटप करते. तसेच ठेवीवर जे सेवानिवृत्त कर्मचारी आहेत त्यांना ठेवीवर 9% आणि जे आता सभासद आहेत, कार्यरत कर्मचारी आहेत त्यांना 8% मुदत ठेवीवर व्याजदर देतो आपण. आणि अशा प्रकारे पतसंस्था कार्यरत करते. आणि पतसंस्थेची सर्वात महत्त्वाची 3 वर्षापूर्वी स्वतःची वास्तू घेतलेली आहे आणि आज चिंचपाडा माऊली नालंदा या ठिकाणी एका वास्तूमध्ये, या एक गाळ्यामध्ये आपलं पतसंस्थेचं कामकाज चालू आहे, जो स्वमालकीचा आहे. आणि यापुढे देखील आणखी सभासद संख्या जो 1000च्या आसपास नेण्याचा आमचा मानस आहे.